अहो, मी ना 2 महिन्यासाठी माहेरी चालली आहे.
ये तो सच है कि भगवान है.
जास्त खुश होऊ नका, मी चेष्टा करतेय. अहो, जेव्हा मी लग्न करून आले आणि तुम्ही मला पहिल्यांदा बघितलं तेव्हा तुमच्या डोक्यात काय विचार आला?
च्या आईला काय घेऊन आलोय हे, आता ही परत पण करता येणार नाही. डोक्याला ताप झालाय नुसता.
ला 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 ला.
ह्या महिन्यात जाऊ, पुढच्या महिन्यात जाऊ, ह्या आठवड्यात जाऊ, पुढच्या आठवड्यात जाऊ, ह्या तारखेला जाऊ, त्या तारखेला जाऊ, असं करता करता नवऱ्याने ना एवढ्या मला तारखा दिल्यात ना की माझी फिरण्याची इच्छाच निघून गेली. नाही फिरायचं मला.
बाई, माझ्या छातीत कोण दुखून राहिलं? ओ my, heart attack येतो तेव्हा पण छातीचं दुखते म्हणते. बाई, मी मरतो की काय आता? माय, मी मेल्यावर माय लेकराचं कसं होईन? माणसाचं काय, तो करन दुसरं लग्न. बाई, दुसरं लग्न करीन, माय दागिने, माय चांगल्या चांगल्या साड्या बायकोला देईन, तिच्याच मनाचं सगळं ऐकीन. माया जीवाला तर चैन नाही पडणार मग हा सुखाने राहिला तो. नाही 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 नाही, मी तर आज तर मटण जेवलेली आहे. नाही नाही नाही, ॲसिडिटी झाली असेल मला, मरत नाही मी.
अगं, हे सूर्य आहे ग.
अरे बाबा, हा चंद्र आहे.
अगं बाई, हे सूर्य आहे ग.
नाही, चंद्र आहे.
ओ भाऊ, एक मिनिट इकडे या. ओ भाऊ, मला सांगा, हे सूर्य आहे का चंद्र आहे?
मला काय माहित नाही हो, मी ह्या गावात नवीन आहे.
लहानपणापासून माझी एकच इच्छा होती, लग्न झाल्यावर नवऱ्याची भरपूर सेवा करावी.
मग आता का करत नाही सेवा?
लहानपण संपलं, इच्छा संपली.
नवरा आणि बायकोमध्ये कोण सुंदर असते?
बायको.
मग ब्युटी पार्लर मध्ये का पाणीपुरी खायला जाता का?
मम्मी, हे झाडू मी असंच मारू का हे झाडू पाण्यात भिजून मारू? म्हणजे झाडू फडशी दोन्ही एकदाच होते.
तुला ह्याच झाडून मारू का झाडू पाण्यात भिजून मारू?
मैत्रिणींनो, मला नवरा लय चांगला भेटलेला आहे. आमचे सोनूश पप्पा मला कशाला कधीच नाही म्हणत नाही. अहो, त्यांच्या तोंडात नाही हा शब्दच नाही. मला जर कुठं जायचं असन, काही खायचं असन, काही घ्यायचं असन तर ते कधीच नाही म्हणत नाही. ते फक्त म्हणते, लय लाडात आली का, देऊ एक कानाखाली, असं म्हणते.
ओ मॅडम, तुम्ही कुठले आहे?
मी लातूरच्या आहो, तुम्ही कुठले आहो?
मी लग्न झाल्यापासून कुठलाच राहिलेला नाही.
हे तोंडावर बोलण्याच्या सवयीमुळे ना लोक माझ्या तोंडासमोरून निघून जातात, तरी बोलत नाहीत.